Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव जिल्ह्यासह चोपडा तालुक्यातील सर्व पात्र विद्यार्थ्यांना प्रवेश तात्काळ देण्यात यावे. डीपीटी निर्वाह भत्ता, ड्रेस कोड रक्कम तात्काळ देण्यात यावी. शासकीय आदिवासी आश्रमशाळामधील विद्यार्थ्यांना शालेय गणवेश तात्काळ वाटप करण्यात यावे. शिक्षणशास्त्र महाविद्यालय, भगिनी मंडळ nursing college, doctor Suresh Patil nursing college, Chopra कॉलेजचे विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्ती तात्काळ देण्यात यावी. पंडित दीनदयाळ संयम योजनेची डीबीटीसह रक्कम देण्यात यावी. मागील वर्षी बाकी असलेल्या विद्यार्थ्यांचीही डीपीटी रद्द त्वरित देण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच नामांकित इंग्रजी माध्यम शाळेतील पात्र विद्यार्थ्यांना तात्काळ प्रवेश देण्यात यावा. अमळनेर तालुक्यातील दहिवद शासकीय अमळनेर शासकीय आश्रमशाळेतील मुख्याध्यापक यांना तात्काळ बदली करून सखोल चौकशी करण्यात यावी. शासकीय आदिवासी मुलींचे वसतिगृह चोपडा येथील विद्यार्थ्यांसाठी नवीन इमारत देण्यात यावी आणि शासनाच्या GRनुसार सोय सुविधा पुरवण्यात यावे. गृहपाल खंबाईत यांची वारंवार तक्रार आणि पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांच्यावर अद्याप कारवाई करण्यात आलेली नाही, तरी त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. चोपडा येथील वेले नामांकित इंग्रजी माध्यम शाळेतील आदिवासी विद्यार्थ्यांना ढोरासारखे कोंडून घेऊन जातात, तरी विद्यार्थ्यांना स्वतंत्र बस देण्यात यावी. विष्णापूर शासकीय आश्रमशाळेतील मुख्याध्यापक निवासी थांबत नाहीत, तर त्यांना या शाळेत निवासी थांबवण्यात यावे. शासनाच्या GRनुसार शासकीय आश्रमशाळेत आणि अनुदानित आश्रमशाळेत सुविधा पुरवण्यात यावे. शासकीय आदिवासी मुलांचे वसतिगृह धनवाडी रोड चोपडा येथे रिक्तपदी लिपिक देण्यात यावे. शिष्यवृत्ती विभागातील कर्मचारी माधवी पाटील मॅडम यांना गडचिरोली जिल्ह्यात बदली करण्यात यावी. नामांकित इंग्रजी माध्यम सर्व शाळेत आदिवासी आणि बिगर आदिवासी यांना एकत्रित बसवण्यात यावे. आरोग्याची योग्य ती काळजी घेण्यात यावी. या विविध समस्यांसंदर्भात प्रकल्प अधिकारी अरुण पवार यांना निवेदन देताना अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा महासचिव ॲडव्होकेट दारसिंग पावरा, जळगाव ग्रामीण युवा अध्यक्ष नामा पावरा, जळगाव जिल्हाध्यक्ष राहुल बारेला आणि सदस्य उपस्थित होते. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, चोपडा.
यावल येथे शासकीय आदिवासी मुलामुलींच्या वसतिगृह प्रवेश व इतर समस्या संदर्भाबाबत आज प्रकल्प अधिकारी अरुण पवार साहेब यांना वसतिगृहात प्रवेश मिळावा, DPT निर्वाह भत्ता, ड्रेस कोड, ॲप्रॉन, नामांकित शाळेमध्ये शासनाच्या GRनुसार सोयीसुविधा पुरवण्यात यावे, वसतिगृहात रिक्त पद असतील ते रिक्त पद तात्काळ भरवण्यात यावे, इतर विविध समस्या संदर्भात आज साहेबांसोबत आमची चर्चा झाली. साहेबांनी आम्हाला सकारात्मक उत्तर दिलं आहे की 2-3 दिवसात तुमचे पूर्ण समस्या तात्काळ सोडवण्यात येतील, अशी ग्वाही माननीय अरुण पवार साहेबांनी आम्हाला दिला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की साहेबांनी 2-3 दिवसात पूर्ण आमच्या मागण्या पूर्ण करतील. जय जोहार, लढेंगे जितेंगे, जय आदिवासी.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.